धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. रामासंगे जानकी नांदताना काननी. रामासंगे जानकी नांदताना काननी. सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी. सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी. सीता म्हणे लाडकी मारा त्याशी राघवा. सीता म्हणे लाडकी मारा त्याशी राघवा. कातड्याची कंचुकी त्याच्या मला लेववा. कातड्याची कंचुकी त्याच्या मला लेववा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. राम गेले धावुनी बाण भाता घेऊनी. राम गेले धावुनी बाण भाता घेऊनी. सीता पाहे वाटुली दारी उभी राहुनी. सीता पाहे वाटुली दारी उभी राहुनी. साद आला दूरचा कोणी मला वाचवा. साद आला दूरचा कोणी मला वाचवा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. ओळखिला साधतो बावरली सुंदरा. ओळखिला साधतो बावरली सुंदरा. रामा मागे धाडिले लक्ष्मण देवरा. रामा मागे धाडिले लक्ष्मण देवरा. काय झाले काय की चित्ती उठे कालवा. काय झाले काय की चित्ती उठे कालवा. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. आश्रमाच्या अंगणी नार उरे एकली. आश्रमाच्या अंगणी नार उरे एकली. रावणाने पाऊले तोच पुढे टाकली. रावणाने पाऊले तोच पुढे टाकली. बैराग वेशाने मागे तिला जोगवा. बैराग्य वेशाने मागे तिला जोगवा. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. डोळ्यामध्ये आगळा भाव त्याच्या पेटला. डोळ्यामध्ये आगळा भाव त्याच्या पेटला. जानकीचा धीर सारा हाती पायी गोठला. जानकीचा धीर सारा हाती पायी गोठला. राक्षसाच्या हाती पडे देह तिचा ओणवा.
राक्षसाच्या हाती पडे देह तिचा ओनवा. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा.